नमस्कार प्रेक्षक हो, श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली सांगतात की जीवनात कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर स्वतःच्या मनावर विश्वास ठेवा. मन शांत ठेवणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. नकारात्मक विचारांच्या वावटळीत सापडू नका. आत्मविश्वास ठेवल्यास यशाचे शिखर नक्कीच गाठता येते. आत्मविश्वास वाढवण्यासाठी दररोज स्वतःला सकारात्मक वाक्ये सांगा आणि आत्मपरीक्षण करा. स्वामी माऊली सांगतात की जीवनात येणाऱ्या प्रत्येक समस्येचा सामना सामर्थ्याने करा. अडचणींना तोंड देताना कधीही न घाबरता धैर्याने उभे राहा. अशा वेळी परिस्थितीवर विचार करा आणि कोणतेही निर्णय शांतपणे घ्या. अडचणींना सामोरे जाताना विश्वास आणि धैर्य असेल तर आपण त्यावर विजय मिळवू शकतो. स्वामी माऊली सांगतात की मनात सकारात्मक विचारांची पेरणी करा. यश मिळवायचे असेल तर विचारांमध्ये सकारात्मकता ठेवावी लागेल. नकारात्मक विचारांपासून दूर राहा आणि जे काही आव्हान असो ते सकारात्मक दृष्टिकोनाने पहा. नेहमी पुढे पहा आणि खंबीर व्हा. स्वामी माऊली सांगतात की आपण जे काही करतो ते दुसऱ्यांसाठी उदाहरण असू शकते. आपले वर्तन, आपले काम हे प्रेरणादायी असावे. तुमच्या वागणुकीतून आणि विचारांतून इतरांना चांगला संदेश द्या. तुम्ही ज्या प्रकारे स्वतःचं जीवन जगता तसंच जगणं इतरांनाही प्रेरणा देईल. स्वामी माऊली सांगतात की पैशापेक्षा मोठी श्रीमंती म्हणजे माणसाचे गुण. दया, कृतज्ञता, सहनशीलता, प्रामाणिकता ही सद्गुणे आत्मसात करा. सद्गुणांनी माणूस खरा श्रीमंत बनतो. तुम्ही तुमच्या वर्तनानेच तुमची किंमत सिद्ध करता. त्यामुळे सद्गुणांचा आदर करा आणि ते जोपासा. स्वामी माऊली सांगतात की जीवनाच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. जीवनातील प्रत्येक क्षण हा आनंदाने जगा, सकारात्मकतेने जगा. प्रेम आणि आनंदाने प्रत्येक प्रसंगाचा अनुभव घ्या. आपल्या नातेसंबंधात प्रेम आणि आदर ठेवा. कुटुंब, मित्र आणि स्वतःसाठी जास्तीत जास्त वेळ द्या. प्रत्येक गोष्ट शांतपणे आणि समाधानाने करा. तुमची जीवनात नक्कीच भरपूर प्रगती होईल. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.